वैष्णवीचं बाळ आपल्या ताब्यात ठेवल्यामुळे वैष्णवीचं कुटुंबीय कसपटे परिवार Nilesh Chavan च्या घरी गेले होते. त्यावेळेस त्या ठिकाणी वैष्णवीचे काका आणि वैष्णवीचे चुलत सासरे हे देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. Nilesh Chavan ने त्यांना बंदुकीचा धाक दाखवल्याचं कसपटे परिवाराने म्हटलं आणि याच संदर्भात काल पुण्याच्या वारजे माळवाडी पोलीस ठाण्यामध्ये कसपटे कुटुंबियांनी तक्रार दाखल केली. या संदर्भात बातचीत करण्यासाठी माझ्यासोबत DCP Sambhaji Kadam आहेत. सर, काय सांगाल एकंदरीत Nilesh Chavan च्या विरोधात आर्म ऍक्ट नुसार आता गुन्हा दाखल करण्यात त्यांनी वैष्णवीच्या कुटुंबियांना बंदुकीचा धाक दाखवला?
काल आपल्याकडे वारजे पोलीस स्टेशनला येथील कसपटे फॅमिली आहे, त्यांनी तक्रार दिली होती की 19 तारखेला ते जेव्हा त्यांचं नातू किंवा त्यांचे मुलीचा जो मुलगा आहे, जी मयत मुलगी तिचा मुलगा याला घेण्यासाठी Nilesh Chavan याच्या घरी गेले होते वारजे या ठिकाणी <clears throat> कर्वेनगरला. त्याच वेळी त्यांनी Nilesh Chavan ने या कसपटे फॅमिलीला धमकावलं होते आणि पिस्टलचा ज्याच्याकडे जे लायसन्स रिव्हॉल्वर आहे त्याचा धाक दाखवून त्यांना धमकावलं होतं. काल तो गुन्हा दाखल आहे आमच्या सेक्शन 30 आणि BNS नुसार, तर त्यापर्यंत गुन्हा दाखल, पुढचा तपास वारजे पोलीस स्टेशन करत आहे. तर ह्या धमकावल्यावर तो गुन्हा दाखल आहे.
सर, 2022 साली देखील त्याच्या विरोधात वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात तक्रार आली. आता अटकपूर्व जामीन देखील त्याला मिळाला आहे. त्यांनी यापूर्वी देखील आपल्या पत्नीचा छळ केला होता.
आपल्याकडे एक गुन्हा दाखल आहे 2022ला येथील Nilesh Chavan याची पत्नी याच्या फिर्यादीवरून 377, 376 आणि 392चा गुन्हा दाखल आहे. याच्यामध्ये बाकी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होऊन याच्या चार्जशीट सुद्धा कोर्टात गेले आणि पुढची जी प्रोसेस आहे ते कोर्टात सध्या सुरू आहे. तत्पूर्वी याच्यावर सुद्धा एक हिंजवडी पोलीस स्टेशनला ड्रंक अँड ड्राईव्हचा सुद्धा एक ऑफेन्स रजिस्टर आहे. त्याच्यापूर्वी सुद्धा वारजे पोलीस स्टेशनला 2009 साली याच्या विरोधात एक NC पण दाखल आहे. सर्व प्रकरणामध्ये प्रिव्हेंटेशन सुद्धा पोलिसांनी घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये हा जो लायसन्स वेपन आहे तर लायसन्स वेपन संदर्भात त्याचं लायसन्स कॅन्सल करणे आणि पुढची त्याचा सीज करणे याची प्रक्रिया वारजे पोलीस स्टेशनकडून सध्या सुरू आहे.